हाय हॅलो, तुमच्यासोबतही कामाच्या गडबडीमध्ये असं कधी झालं आहे का? गॅस माझा संपायला आला होता आणि मी बुक करायला विसरले होते. Avilion बघा कशी मस्ती करतोय. रोजच अशी आमची सकाळी सकाळी मस्ती चालू असते. त्याचे केस बीस बघा मी कसे बांधले आणि त्याला ते आवडतात. नंतर सगळं आवरून वगैरे घेतलं. Avilionला सोडायसाठी मी स्कूलमध्ये जात होती. पावसाचं वातावरण होतं, पाऊस काय तेवढा नव्हता, तरी पण तो अम्ब्रेला घेऊन स्कूलमध्ये जात होता. दुपारी त्याला घेऊन परत आले तर काय धो धो पाऊस चालू होता आमच्या इकडे. तसा तो रात्रीचाच होता, पण यावेळेस तो दिवसाही पडायला. पाऊस चालू असतानाच फ्लिपकार्टवरून माझं एक पार्सल आलं. त्या पार्सलमध्ये मी Avilionसाठी चार बुक मागवले आहेत. त्या पुस्तकांची क्वालिटी खूप छान आहे. लेकरं पा पेज वगैरे फाडतील या याची काही भीती नाही आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये मॅथ आहे, ड्रॉइंग आहे, अल्फाबेट्स आहे आणि एक नंबरचं असं चार पुस्तकं आहेत. त्याच्यासोबतच एक पेनसुद्धा येतो आणि दहा रिफिल येतात. तुमच्याकडे तीन वर्षावरील लेकरं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी ऑर्डर करू शकता. तुम्हाला हवं असल्यास मी प्रोडक्ट टॅग करते, तुम्ही ते ऑर्डर करून घ्या. नंतर काय माझा गॅस वगैरे गेला. गॅस बुक करायला तर विसरलेच होते. मग काही इंडक्शनवर स्वयंपाक वगैरे केला. तर इंडक्शनवर तसं स्वयंपाक वगैरे होतो, पण त्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे मला खूप कंटाळा येते. तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.